मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो की जालना, जसं भास्कर आबा म्हणल्याप्रमाणे की जालना आता बदलला आहे, तर निश्चितपणे दादा आणि आम्ही मिळून त्या जालना शहराचा एक वेगळा कायापालट अलीकडच्या काळात या ठिकाणी करूया. आम्ही आमचे सर्व मतभेद गाळून टाकलेले आहेत. आम्ही निश्चितपणे आता सर्व मतभेद बाजूला करून पुन्हा एकदा या ठिकाणी आपला माणूस पुन्हा पुन्हा लोकसभेवर कसा जाईल, पण तो दादाच्या माध्यमातून कसा जाईल. बातम्या काही येऊ दादा की तुम्हाला तिकीट कापणार आहे, तुमचं मिळणार आहे. आता काही लोकांना आनंद होत असेल, त्यात आम्ही बी असू, पण आम्हाला आता आता ते तो आनंद आम्हाला होत नाही दादा. आता आम्हाला तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आनंद आहे. आता आता तुम्हाला निवडून आणण्यामध्ये आणि पुन्हा केंद्रामध्ये पाठवण्यामध्ये आनंद आहे. तिकडे वर गेल्यानंतर आमच्याकडे आता पहिल्यासारखं नका बाबा, आता चांगलं पाहा. आमच्या भांगल्यामध्ये बघा कशी खुश झाली. पण निश्चितपणे आता ही जोडी चांगल्या पद्धतीनं या जालना शहराचा विकास या ठिकाणी करेल. आणि तुम्हाला आम्ही शब्द देतो की ठीक आहे, काय असेल राजकारणामध्ये कमी जास्त होत असतं, आम्हाला आमच्या आयुष्यात कमी जास्त झालंय असेल, परंतु आम्ही न हरणार आहेत, न थकणार आहेत आणि निश्चितपणे पुढे जाणार आहोत. आम्ही या सर्वांच्या माध्यमातून दादाच्या नेतृत्वामध्ये एक चांगला विकास या शहराचा करू, एवढा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो.
जे सगळे सहकारी आहेत या सगळ्या सहकार्यात यांचं सहकार्य असावं. अर्जुनराव, तुम्ही सांगितलं की आता कोणीतरी तुमच्यापैकी बोललं की Raosaheb Danve म्हणते तिकीट मला मिळेल का नाही मिळेल, पण उमेदवारी मग तुम्ही उमेदवाराची घोषणा करून टाकली माहिती तुम्ही. मला शेरगीर तर काही म्हणता येत नाही, पण मी तुम्हाला तुमच्या तोंडात साखर पडत दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, आणि जर दिलं तर मी उमेदवार म्हणून आहेच आहे. हा हा नाही तर मग याच्यापैकी एखादं घ्यावं लागेल आम्हाला. तर एकूणच हा जालन्याच्या दृष्टीनं अजून बरेचसे कामं पुढच्या काळात आपल्याला करायचं आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.